Sadhanashri plotting and construction, Buldhana. Buldhana शहरात प्लॉट्स, लेआउट, घर, रो हाऊस, फ्लॅट आणि कॉम्प्लेक्स विक्रीसाठी उपलब्ध आहेत. बुकिंग सुरू आहेत. पोदार लेआउट, पोदार इंटरनॅशनल स्कूलजवळ, खामगाव रोड, बुलढाणा. साधना श्रीनगर, खोंडेवाडी, हाजी मलंग दर्ग्याच्या मागे, Chikhli road, Buldhana. Jambharun layout, Mother Teresa nursing कॉलेजच्या मागे, Jambharun road, Buldhana. Shri Ramlalla Nagar, new Tomai English school road, अयोध्यानगरच्या उत्तरेला इथे बुकिंग सुरू आहेत. ऑफिस पत्ता आहे डॉक्टर लद्दड हॉस्पिटलजवळ, पार्लेवार बिल्डिंग समोर, बुलढाणा. आणि संपर्क श्री गणेश सिंग जाधव सर सातगावकर, कार्यकारी संचालक. Phone number 7385466666. Sadhanashri plotting and construction, Buldhana.
Ganesh मंडळांनी गुलाल लेझर बीमचा वापर करू नये- ठाणेदार ठाकरे. गणेशोत्सव व ईद ए मिलादच्या पार्श्वभूमीवर पोलिसांनी शहरातून काढला रूट मार्च. गणेशोत्सव व ईद ए मिलाद या सणांच्या पार्श्वभूमीवर बुलढाणा शहरातून आज 14 सप्टेंबरला पोलिसांनी रूट मार्च काढला. सण उत्सवादरम्यान शहरात शांतता राहावी, कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये यासाठी हा रूट मार्च काढण्यात आला आहे. दरम्यान जिल्हाधिकाऱ्यांनी गुलाल, लेझर बीम व प्रखर लाईट यावर जिल्ह्यात बंदी घातली असून बुलढाणा शहरातील गणेश मंडळांनी विसर्जन मिरवणुकीदरम्यान गुलाल, लेझर बीम व प्रखर लाईट्सचा वापर करू नये व उत्सव शांततेने पार पाडावा असे आवाहन बुलढाणा शहर पोलीस स्टेशनचे ठाणेदार नरेंद्र ठाकरे यांनी BCCNशी बोलताना केले आहे.
आज रोजी माननीय पोलीस अधीक्षक श्री विश्व पानसरे सर यांच्या आदेशाने बुलढाणा शहर येथे जो रूट मार्च काढण्यात आलेला आहे. आगामी येणारे उत्सव, गणेश उत्सव विसर्जन तसेच ईद ए मिलाद या संदर्भाने शांतता राहावी, पोलीस सदर याच्यासाठी सज्ज आहे, याकरता सदर रूट मार्च काढलेला आहे. तसेच मी बुलढाणा शहर येथील सर्व गणेश मंडळ यांना आवाहन करतो की माननीय कलेक्टर साहेब यांनी गुलालबंदी तसेच लेझर व बीम याच्या संदर्भात सुद्धा आदेश बंदीबाबत आदेश काढलेला आहे. तरी कोणीही आपल्या मिरवणुकीमध्ये लेझर बीम तसेच प्रखर लाईट तसेच गुलाल वापरू नये व सदर हा उत्सव जो आहे आपण शांततेने पार पाडाल.